क्रेडाई नाशिक मेट्रोचे शेल्टर प्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन सोहळा संपन्न. वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस क्रेडाई नाशिक मेट्रोच्या प्रॉपर्टी अकराव्या महाप्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन सोहळा त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे नुकताच पार पडला. तब्बल अकरा एकर होणाऱ्या या बांधकाम व्यावसायिकांच्या प्रदर्शनात एकूण शंभरच्या वर व्यावसायिक बांधकाम यामध्ये सहभागी होऊन पाचशेच्या अधिक पर्याय असणार आहे. एकूण पाच लाखांपासून ते पाच कोटीच्या घर आणि दुकानापर्यंत येथे उपलब्ध असून खास नाशिककरांसाठी स्वतःचं घर आणि ऑफिस शॉप खरेदी करण्याचं स्वप्न क्रेडाई नाशिक मेट्रो शर्ट प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण होणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील अकरावे भव्य गृह एक्स्पोमध्ये सहा दिवसात दर तीन तासांनी भेट देणाऱ्या व्हिजिटरसाठी लकी ड्रॉचे बक्षीस ठेवलं असून सहाव्या दिवशी T V S two wheeler या भव्य लकी ड्रॉचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. तसेच या सहा दिवसांच्या एक्स्पोमध्ये लहान मुलांनी खेळण्यासाठी किड्स प्ले एरिया देखील उपलब्ध असणार आहे. तसेच अठरा वर्षाखाली मोफत प्रवेश असून वरील एक्स्पोचे बारकोड रजिस्ट्रेशन केल्यास मोफत एंट्री असणार आहे. दिनांक वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या सहा दिवसात नाशिक मेट्रोच्या सहकार्यानं होणारं सेंटर प्रॉपर्टी एक्स्पोला भेट देऊन आपल्या घर, दुकान आणि फार्म हाऊसचं स्वप्न पूर्ण करा, असं आवाहन अध्यक्ष कुणाल पाटील यांनी केलं आहे. या प्रसंगी सेक्रेटरी गौरव ठक्कर आणि दीपक बागड यांच्यासह क्रेडाई नाशिक मेट्रोचे पदाधिकारी आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित अकराव्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकडनं अ, नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
सर, काय वैशिष्ट्य असणार आहे अकराव्या शेल्टर प्रदर्शनाचं?
येत्या अकराव्या शेल्टरचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण अ, यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. अ, दीडशेहून अधिक स्टॉल अस असणार आहेत. तसेच अ, साधारणतः पाच एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक क्यू आर कोड आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत आणि या इथे आपल्याला या शेल्टरमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही अ, घरांची आपल्याला अ, पर्याय आहे, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या अ, ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की अ, संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही अ, पर्याय आहेत, अ, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच अ, सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत, त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहेत.
नमस्कार अ, नाशिककर. शेल्टर दोन हजार चोवीसला सगळ्यांना अ, आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं. या शेल्टरमध्ये अ, आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलं, फ्री रजिस्ट्रेशन फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर तीन तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, तीन महिन्यांनी झालं, सहा महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर तीन तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे सहा दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्सपैकी एका व्हिजिटरला T V S two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरियासुद्धा इथे प्रवेशी स्कूल्सतर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि अ, त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो जी एस टी किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
मी आपल्या सर्व न्यूज चॅनल आणि सर्व मीडियाला विनंती करतो की नाशिक शहरात आता वीस ते पंचवीस डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हिनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप, म्हणतो ना आपण, खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही मेहनत सर्व महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पोचवावी आणि नागरिकांना नाशिक शहरात येण्याचं आव्हान करावं आणि एकाच छताखाली इतकं सुंदर आणि भव्य असं शेल्टर आम्ही इथं भरवत आहोत. तर आपल्याला आपण विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करावं आणि शेल्टरला व्हिजिट करावी अशी विनंती करावी. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.